नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे मस्त असा चटपटीत चवीला भारी लागणारा मक्याचा चिवडा अगदी पाच मिनिटात बनवून झटपट तयार होतो, असा छान स्वादिष्ट बनवणार आहोत. तर दिवाळी फराळाची संपूर्ण मी एक प्लेलिस्ट बनवली आहे, तुम्हाला त्यामध्ये दिवाळीचे फराळाचे संपूर्ण पदार्थ मिळतील. तर इथे अगदी पाच मिनिटात बनवून होणारा मक्याचा चिवडा चवतराची सांगूच नका, अफलातून येते. हा चिवडा बनवण्याची रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग तुम्हाला हा चिवडा मी सोप्या पद्धतीने करून दाखवते. पण मग तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग असा चटकदार खमंग चवीला भारी लागणारा मक्याचा चिवडा बनवायला आपण सुरुवात करूया. मक्याचा चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण एकदा बघून घेऊया. इथं मी तीन वाटी मक्याचे पोहे घेतले. हे बघा, या वाटीने मोजून तीन वाटी मक्याचे पोहे घेतले. अर्धी वाटी शेंगदाणे आहे, खूप सारी कढीपत्त्याची पानं आहे, चवीनुसार सेंधव मीठ घेतलं, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घेतली. एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा चिवडा तळण्यासाठी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता सगळ्यात अगोदर इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेलसुद्धा छान व्यवस्थित तापून घेतलं. तर आता यामध्ये आपल्याला हे मक्याचे पोहे घालून घ्यायचे आहे. गॅस मंद आचेवर करून हे छान तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त अशी फुलले आहे. एकाच वेळेस मी जास्त घालत नाही, नाहीतर मग ती व्यवस्थित तळल्या जातील नाही. हे बघा, मस्त व्यवस्थित तळल्या गेले. आता याला मी काढून घेते. संपूर्ण झाडातून तेल निथळून काढायचं व्यवस्थित आणि लगेच परातमध्ये घालून घ्यायचे. आता याचप्रमाणे दुसरी पोळीसुद्धा तळून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा छान खरपूस तळून घ्यायचे आहे. हलकासा रंग येईपर्यंत छान तळून घेऊया. गॅस मंद आचेवरच आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे दोन तीन मिनिटासाठी छान फ्राय करून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता शेंगदाणेसुद्धा छान खरपूस तळले गेले. यालासुद्धा मी काढून घेते.
आता कढीपत्त्याचे पानं आहे हे सुद्धा यामध्ये छान तळून घेऊया. आणि इथं मी व्यवस्थित कढीपत्त्याचे पानंसुद्धा तळून घेतली, गॅस बंद केला. तर याला सुद्धा काढून घेते. तर इथं सगळं आपलं तळून रेडी आहे. तर कढीपत्त्याची पानं आणि शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे. त्याचबरोबर तिखट, हळद आणि चवीनुसार सेंधव मीठ हे सुद्धा यामध्ये घालून घेऊया आणि छान याला मिक्स करून घेऊया. सेंधव मीठ जरा बेताने घाला कारण ते खूप खारट असते. तर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तर इथे आपला मक्याचा चिवडा बनवून तयार आहे. झटपट असा बनवून तयार होतो. अगदी याला पाच सात मिनटं लागतात आणि ब आणि पटकन बनवून रेडी होतो. तर मस्त असा दिवाळीमध्ये चटपटीत असा हा चिवडा बनवून खा, चवीला भन्नाट लागते. मक्याचा चिवडा म्हटला की चव तर याची अप्रतिम येते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.